नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मोहरम उत्सव सुरू. बारेईमाम कोठला येथे सय्यद इलियास इसामुद्दीन जहागीरदार पिरजादे परिवाराच्या वतीने चादर अर्पण. मोहरम निमित्त बारा इमाम कोटला या ठिकाणी उर्दू दिनांक 5 मोहरम मंगळवार रोजी सय्यद इलियास इसामुद्दीन जहागीरदार पिरजादे यांच्या हस्ते चादर चढवत अभिवादन करण्यात आले. यावेळी सय्यद इलियास पिरजादे जहागीरदार, ॲडव्होकेट SR Rajput madam, Syed Mohsin Pirzade Jahagirdar, Nasir Khan builder, Kadir Khan, Syed Mateen Pirzade Jahagirdar, Syed Awez Pirzade Jahagirdar, Syed Parvez Pirzade Jahagirdar, Syed Ubed Pirzade Jahagirdar, Shaikh Mujahid Hussain, Syed Huzef Pirzade Jahagirdar, Syed Azhar Jahagirdar, Syed Riyaz Bawa Jahagirdar, Syed Qayyum, Shaikh Sameer Babu, Syed Shahid Jahagirdar, Papabhai, Shaikh Taufiq, Shaikh Salman Bawa, Shaikh Rahim व सर्व पिरजादे जहागीरदार बांधव उपस्थित होते. यावेळी बोलताना सय्यद इलियास पिरजादे जहागीरदार म्हणाले की, मोहरम हे एकात्मिकतेचे प्रतीक असून जातीय सलोख्याची भावना त्या निमित्ताने शहरामध्ये सर्व धर्मियांमध्ये दिसते. दरवर्षी या निमित्ताने सर्वधर्मीय भाविकांची गर्दी मोठ्या संख्येने असते. भारत हा असा देश आहे जेथे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध यासह अन्य विविध धर्माचे लोक राहतात. सर्व धर्म समभाव हीच खरी भारताची ओळख असून या देशाला जागतिक स्तरावर बलवान बनवण्यासाठी सर्वांमध्ये प्रेम व एकोपा असला पाहिजे, असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. बारा इमाम कोटला येथे प्रार्थना दुवा करण्यात आली की भारतामध्ये सुख समृद्धी निर्माण होऊ दे, शांतता नांदू दे अशी प्रार्थना केली. मोहरम हा सण बलिदान, शांतता, मानवतेचा संदेश देणारा सण असून हिंदू मुस्लिम बांधवांनी भाईचारा कायम ठेवत देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एकत्र येण्याचे आवाहनही यावेळी केले.